हॅलो नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राज्य सरकारने मित्रांनो लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. तर या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर त्याच्यासाठी कोणकोणती कागदपत्रे असणे तुमच्याजवळ आवश्यक आहे याच्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती शेअर करणार आहे. अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणकोणती लागणार, संपूर्ण माहिती शेअर करणार आहे. जर चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. आपले एकतीस हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत, लवकरच आपल्याला एक लाख सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे आहे. त्यामुळे जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. ठीक आहे, तर बघा कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत, को-, ही योजना ने-, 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 नक्की योजना काय आहे याच्याविषयी सुद्धा संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस आता महिलांना मिळणार महिन्याला पंधराशे रुपये. तर प्रत्येक महिलांना मित्रा-, म-, मित्रांनो पंधराशे रुपये मिळणार आहे. ज्या ज्या महिला, महिला यासाठी पात्र असणार आहेत. कोणत्या महिला पात्र होणार या योजनेसाठी संपूर्ण माहिती सांगतो. तर बघा, कोणत्या महिलांना मिळेल या योजनेचा लाभ. पहिली महिला ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे गरजेचे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे राज्यातील घटस्फोटित, विवाहित, परित्यक्त आणि निराधार महिला पात्र असणार आहे. तीन नंबरची गोष्ट म्हणजे या योजनेसाठी वयोमर्यादा ही एकवीस ते साठ वर्षापर्यंत आहे. या योजनेसाठी बँकेत खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असावे. जर तुमचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असेल तर या योजनेसाठी तुम्ही अपात्र ठराल. ठीक आहे, त्याच्यानंतर कुठली कुठली कागदपत्रे लागणार ते पण आपण जाणून घेऊया. पहिली गोष्ट म्हणजे योजनेचा ऑनलाईन अर्ज. जो तुम्ही अर्ज करणार, अप्लाय करणार या योजनेसाठी, त्यावेळेस जी तुम्हाला पावती मिळेल ती पावती लागेल. ठीक आहे, म्हणजे अर्ज लागेल तो. त्यानंतर सेकंड गोष्ट म्हणजे आधार कार्ड लागणार आहे. त्याच्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, चार नंबरला जन्म दाखला, पाच नंबरचं बघा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, बँक खाते लागणार आहे स्वतःचे, त्याच्यानंतर पासपोर्ट आकाराचे फोटो लागतील आणि Ration Card. तर एवढे हे आठ डॉक्युमेंट्स आहेत, हे कंपल्सरी लागणार आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा अर्ज कुठे करता येईल, अर्ज कसा करू शकता ते आपण जाणून घेऊया. तर बघा, योजनेचा अर्ज ऑनलाईन भरले जाऊ शकतात आणि ज्यांना ऑनलाईन भरता येत नाही त्यांच्यासाठी अंगणवाडी, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयामध्ये अर्ज भरला जाऊ शकतो, याची सर्वांनी नोंद घ्यावी. महत्त्वाची माहिती आहे, सेव्ह करा व आपल्या घरातील सर्व महिला बहिणींना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. ठीक आहे, आता त्याच्यानंतर बघा महत्त्वाची अजून माहिती आहे, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कोणताही पार्ट स्किप करू नका जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन प्रॉब्लेम येईल. ठीक आहे, तर बघा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आवश्यक कागदपत्रे आता बघूया आपण. तर योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळणार हा क्वेश्चन भरपूर जणांना आहे की नक्की कोणकोणत्या महिला यासाठी पात्र असणार. तर पहिली गोष्ट बघा मित्रांनो, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत ही योजना आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. त्यानंतर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अडीच लाखांपेक्षा उत्पन्न जास्त नसावं. आता या ठिकाणी बघा सविस्तर डॉक्युमेंट दिलेले आहेत. पहिलं गोष्ट, उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते जाणून घ्या. तर बघा, उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी ration card, Aadhaar card, photo एवढे डॉक्युमेंट तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर रहिवासी दाखला, रहिवासी दाखला काढण्यासाठी शाळा सोडल्याचा दाखला लागेल. त्याच्यानंतर ration card, Aadhaar card, light bill, विवाहित स्त्री असल्यास मॅरेज सर्टिफिकेट, गॅजेट, फोटो इत्यादी डॉक्युमेंट तुम्हाला लागतील. तुम्ही जवळच्या महाविकास केंद्रामध्ये महा नेट कॅफेमधून वगैरे काढू शकता. ठीक आहे. त्यानंतर अजून इतर इतर लागणारे कागदपत्रे कोणते आहेत ते बघा. ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक, फोटो, त्याच्यानंतर Ration Card, हमीपत्र इत्यादी इतर डॉक्युमेंट सुद्धा आहेत. ठीक आहे, कागदपत्र लागणार आहे. तर याच्यामध्ये बघा, महिलांना महिलांना महिना महिन्याला किती रुपये भेटणार आहेत तर बघा पंधराशे रुपये दर महिन्याला खात्यावरती जमा होणार आहे, ज्या ज्या महिला महिला या योजनेसाठी पात्र होतील त्यांच्या अकाउंटला. ठीक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस या अंतर्गत राज्यातील महिलांना महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहेत. तर योजनेसाठी लागणारी पात्रता आपण मगाशी सांगितलेली आहे, हे तेच पॉइंट आहेत, हे सर्व पॉइंट लक्षामध्ये ठेवा. तर आता बघा, या योजनेबद्दल सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती इतरही व्हिडिओ आपण अपलोड केले आहेत त्यामध्ये सुद्धा दिलेले आहे. तर मित्रांनो, तुमच्या घरातील महिलांना ही माहिती नक्की शेअर करा. आता कोणत्या महिलांना पंधराशे रुपये आणि तीन सिलेंडर सुद्धा मोफत मिळणार आहेत याच्याविषयी सुद्धा माहिती सांगतो. तर बघा, कोणत्या महिलांना पंधराशे रुपये आणि तीन सिलेंडर मोफत मिळणार ते बघा. महिलांना पंधराशे रुपये तीन सिलेंडर मोफत. पहिली गोष्ट, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यामध्ये बघा, जुलैपासून महिन्याला एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना पंधराशे रुपये मिळणार. दुसरी गोष्ट, अजून एक योजना आहे, त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेद्वारे मोफत सिलेंडर. पात्र कुटुंबाला वर्षाला तीन सिलेंडर मोफत मिळणार. त्याच्यानंतर बघा कोणाला मिळेल, नोकरदार महिला, इन्कम टॅक्स भरणाऱ्या महिलांना, स्वतःची गाडी असणाऱ्या महिलांना मिळणार नाही, हे लक्षामध्ये ठेवा घ्या, नोकरदार महिला. त्याच्यानंतर कोण पात्र असेल ते बघा. पहिली गोष्ट, पात्र कोण, तर महिला महाराष्ट्रातील रहिवासी असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर दोन नंबरची गोष्ट आहे किमान वयाची एकवीस ते एकवीस वर्ष ते साठ वर्ष, ते मगाशी सांगितलेलं आहे. अडीच लाखाचं उत्पन्न तीन नंबरची गोष्ट, हे पण मगाशी पॉईंट कव्हर केलेलं आहे. आता अपात्र कोण असणार आहे या योजनेसाठी ते बघूया. अडीच लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असल्यास अपात्र होणार. त्याच्यानंतर दोन नंबरची गोष्ट आहे कुटुंबातील सदस्य इन्कम टॅक्स भरत असल्यास सुद्धा अपात्र होणार. तीन नंबरची गोष्ट, कुटुंबातील सदस्य सरकारी कर्मचारी निवृत्ती वेतन घेत असल्यास तरी सुद्धा तुम्ही अपात्र असणार आहात. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपण सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता हे कोणाला मिळणार याच्यामध्ये पॉईंट बघा.
कोणाला मिळणार ते बघा. गरीब महिला आणि कुटुंब अर्थात पिवळे आणि केशरी Ration Card धारक मध्यमवर्गीयांना हे मध्यमवर्गीय महिलांसाठी ही योजना असणार आहे. तर याच्यामध्ये नक्की काय आहे ते आपण जाणून घेऊया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस लाभ काय मिळणार ते बघा. दर दरवर्षी शासन शेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देणार आणि याची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस पासूनच सुरू होणार आहे. आणि याच्यामध्ये पात्रता अपात्रताचा मुद्दा आपण मगाशीच कव्हर केलेला आहे. हे सर्व सर्व पॉईंट सेम आहेत. याच्यामध्ये एक पॉईंट मगाशी नव्हता तो बघा, कुटुंबात पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तरी सुद्धा ही योजनेसाठी तुम्ही अपात्र असणार आहेत. हा एक पॉईंट लक्षामध्ये ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, योजनेचे अर्ज पोर्टल मोबाईल ॲपवर सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केली आहे. ज्यांना अर्ज करता येत नाही त्यांना अंगणवाडी केंद्रात सुविधा करून देण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही जी आर वाचू शकता. तर आता याच्यामध्ये पेपरमध्ये काय म्हटलेलं आहे ते आपण बघूया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा, पात्र महिला महिलांना प्रति महिना दीड हजार रुपये मिळणार. तर बघा याच्यामध्ये नक्की काय म्हटलेलं आहे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विठ्ठलाला वंदन करून त्यांनी अर्थसंकल्प सादर करण्यास सुरुवात केली. स्त्री ही कुटुंबाचा आधार आहे. एक हाती कुटुंब सांभाळणाऱ्या महिलाही आपल्याला पाहायला मिळत आहेत. या महिलांना संधी उपलब्ध करून देणे ही सरकारची जबाबदारी आहे. म्हणूनच आमच्या लेकी बहिणींसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची मी घोषणा करत आहे, असे ते म्हणाले. ही एक व्यापक आणि महत्त्वाकांक्षी योजना आहे. महिलांचे स्वावलंबन, पोषण अशा सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वर्ष वयाच्या पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये देण्यात येतील. यासाठी दरवर्षी शेहेचाळीस कोटी सेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येतील. याची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस पासून करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर अन्नपूर्णा योजनेचं सुद्धा सांगितलं, ज्याच्यामध्ये तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. तर याच्यामध्ये या योजनेसाठी पात्र महिला कोण आहेत ते बघा. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातील. एकवीस ते साठ वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला या योजनेचा लाभ मिळेल. ज्यांचे एकत्रित वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये भेटतील. ठीक आहे. त्यानंतर बघा या योजनेसाठी पात्रता वगैरे आपण मगाशीच पॉईंट कव्हर केलेला आहे. कागदपत्राचं बघा मगाशी मी सांगितलं, आता याच्यामध्ये काही पॉईंट मिस झालेले आहेत, ते महत्त्वाचे पॉईंट या ठिकाणी आपण बघूया. तर बघा यासाठी अर्ज करण्यासाठी मुदत किती आहे ते बघा, एक जुलै ते पंधरा जुलै पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येईल. ठीक आहे. आधार कार्ड, डोमासाईल किंवा जन्माचा दाखला तुमच्या जवळ असावा. ठीक आहे. त्याच्यानंतर बँक पासबुकची प्रत, Ration Card, पासपोर्ट फोटो एवढे कागदपत्र द्यावी लागेल. हे महत्त्वाचे कागदपत्रे आहेत, हे मुद्दा लक्षामध्ये घ्या. तर याच्यामध्ये बघा आपण सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये जे जे पॉईंट मिस झालेले आहेत ते मी सांगतो, या ठिकाणी कव्हर करतोय. तर आता बघा याची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झालेली आहे. ही महत्त्वपूर्ण योजना योजना महाराष्ट्रामध्ये सर्वीकडे शेअर करा. हा व्हिडिओ मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झाला पाहिजे. त्याच्यामुळे मित्रांनो एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. Thanks for watching.